अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Shree Swami Krupa या भक्तिमार्ग यूट्यूब चॅनेलकडून तुम्हा सर्व स्वामी भक्ताचे मनपूर्वक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत कलीचा प्रभाव आणि हरिभाऊची अद्भुत भक्ती. त्या अगोदर चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्व स्वामी भक्तांना अशा आध्यात्मिक नवीन कथेचा आनंद घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया कथेला. श्री स्वामी समर्थ. कलियुगात कलीचा प्रभाव खूप वाढला होता. कली सर्वत्र संचार करून लोकांची मने नष्ट करू लागला. कलीमुळे लोक आपला स्वधर्म विसरले. अधर्माचा प्रभाव वाढून अधर्मीय लोक धर्मभ्रष्ट करू लागले. लोक वेद, पुराण, अग्निपूजा व वचने न मानू लागले. दिवसेंदिवस धर्माची अनुष्ठाने, होम हवने, पारायणे, कीर्तने, प्रवचने कमी होऊ लागली. धर्म नष्ट होण्याच्या मार्गावर आला. लोक भक्तिभावापेक्षा कर्मकांड, सोवळे ओवळे यालाच अधिक महत्त्व देऊ लागले. दंभयुक्त कलहयुक्त कलियुगात सामान्यजन, ब्राह्मण, शूद्र जीवांना तारण्यासाठी व त्यांचे रक्षण करण्यासाठी, धरतीच्या उद्धारासाठी हा ब्रह्मांडनायक मूळ पुरुष सगुण रूपात पुन्हा एकदा चैत्र द्वितीया गुरुवार अश्विन नक्षत्र द्वितीय चरण प्रीतियोगावर दिवस हस्तिनापूरपासून 12 कोस अंतरावर असलेला छेलीखेडे गावात वटवृक्षाखाली श्री गणेशाच्या मूर्तीसमोर जमीन दुभंगून अष्टवर्णीय बालमूर्ती स्वरूपात गोट्या खेळण्याचे निमित्त करून प्रकट झाले. स्वामी सूत हरिभाऊ आपल्या अभंगात म्हणतात, स्वामी अवताराची काय सांगू मात, मध्य हिंदुस्थानात जन्म त्याचा. गोटी खेळ माझी अवतार झाला, रामसिंग भला दास त्याचा. गुरुवार द्वितीय चैत्र शुद्धवारी, हरी होता बरोबरी खेळावया. अश्विनी नक्षत्री प्रीतियोग होता, जगाचा हा दाता अवतरला. शके 1071 हपरचा व्यापार माजविला. हस्तिनापूर 12 कोस दूर, छेलीखेडा गावा भले त्याचे नाव.
स्वामी समर्थाच्या हातातील गोटी ही पारमार्थिक दृष्टीने विश्वाचे प्रतीक आहे. भगवान श्री स्वामी समर्थांनी येथूनच ओल्या विश्वकल्याणाच्या कार्याला प्रत्यक्षपणे सुरुवात केली. स्वामी समर्थांनी ओल्या अवतारात कार्यात कधीही प्रवचने, कीर्तने केली नाहीत, ग्रंथ लिहिले नाहीत, कधीही व्याख्याने दिली नाहीत, कोणालाही गुरु केले नाही, कोणाच्याही नावाने माळ्या ओढल्या नाहीत, कोणतीही तपश्चर्या केली नाही. गिरनार पर्वतावरील जगतजननी हिंगळजा अंबिका देवींनी सुद्धा स्वामी समर्थ साक्षात जगत उत्पत्ती करते शिव आहेत असे कबूल केले होते. त्या काळातील शृंगेरी मठाचे जगद्गुरू शंकराचार्य यांनी सुद्धा स्वामी समर्थ परब्रह्म शिव असल्याचे रामेश्वर येथील अध्यापकांना सांगितले होते. स्वामी जवळजवळ 22 वर्षे अक्कलकोटला होते. त्या काळात त्यांनी अनेकांची संकटे दूर केली, अनेकांना भक्ती मार्गाला लावले, नास्तिकांना आस्तिक बनविले, भक्तांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे मार्ग दाखविला. महाराजांनी अनेक भक्तांना ज्ञानमार्ग, योग मार्ग दाखविला. काहीच्या योग मार्गातील अडचणी दूर करून त्यांना मार्गदर्शन केले. महाराज कधी कधी काट्यात जाऊन अथवा रानातील दगडावर जाऊन सुखात निद्रा करीत. वास्तविक पाहता महाराजांना झोप मुळीच नव्हती. महाराजास गादी व दगड सारखेच असे. श्री स्वामी समर्थ कधी कधी वेदातील वाक्य, अनेक पुराणातील श्लोक, अभंगाची कडवी किंवा दोन्हीही म्हणत. श्री स्वामी समर्थास झोप लागलेली कोणत्याही सेवेकऱ्याच्या पाहण्यात आलेली नाही. मात्र डोक्यावर पांघरून घेऊन लिंगावर निजत असत. पहाटे पहाटे 2 वाजल्यापासून पांघरुणातून अभंगाची कडवी, श्लोक म्हणू लागत. त्यामुळे महाराज आत्ताच जागे झाले असे सेवेकऱ्यास वाटे. एका भक्ताने जिज्ञासाने प्रश्न विचारला की महाराज कोठून आलात? त्यावर महाराजांनी उत्तर असे दिले की आम्ही प्रथम कर्दळी वनातून निघालो. पुढे फिरत फिरत कलकत्ता, बंगाल देश हिंडून कालिका मातेचे दर्शन घेतले. नंतर गंगा तटाकाने फिरत फिरत हरिद्वार, केदारेश्वर, गंगोत्री, बद्रीनारायण, द्वारका, अयोध्या वगैरे हजारो तीर्थे पाहून गोदा तटकास आलो. मग हैदराबाद मंगळवेढ्यास बरीच वर्ष होता. मग पंढरपूर, बेगमपूर व मोहोळास आलो. सोलापुरात काही काळ राहून अक्कलकोटास आलो. तो येथेच आहे.
महाराज आनंदात असताना आणि कोण म्हणून त्यांना प्रश्न केल्यास दत्तनगर मूळ पुरुष वडाचे झाड म्हणून उद्गार निघत. शिवाय मूळ मूळ याप्रमाणे महाराज नेहमी उच्चारित असत. गाणगापूरचे काही पुजारी श्री स्वामी महाराजाचे दर्शनास आले असता दर्शन झाल्यावर पुजाऱ्यास समर्थांनी प्रश्न केला की तुमच्या देवाचे नाव काय म्हणून प्रश्न केला. तेव्हा त्या पुजाऱ्यांनी सांगितले की आमचे देवास श्री नृसिंह सरस्वती म्हणतात. हे ऐकून स्वामी महाराज म्हणाले, माझे नाव नृसिंह भान आहे. महाराज कित्येक वेळा मीच राम होतो, मीच कृष्ण झालो होतो अशा प्रकारचे उद्गार निघत. वरील गोष्टीवरून स्वामी महाराज हे अवतारी पुरुष होते हे निशंक आहे. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटास आले आणि लोकोद्धारासाठी जवळजवळ 2 तपे तेथेच राहिले होते. स्वामी समर्थांच्या वास्तव्य तेथे दीर्घकाळ झाल्याने त्यांना सर्वजण अक्कलकोट स्वामी समर्थ असे म्हणू लागले व तेच नाव पुढे चालू राहिले. जो सतत श्री स्वामी समर्थ नामाचा मुखाने सतत जप करीत ध्यानधारणा करील त्याचे रक्षण महाराज नक्कीच करतील. आणि कलियुगात श्री स्वामी समर्थ नामाचा जप करण्यावर आपल्या कृपा आशीर्वादाने महाराजाने अभय दिले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. राव असो की रंक असो, पशु असो की पक्षी असो, सारी परमेश्वराची लेकरं. परमेश्वर सर्वावर सारखाच प्रेम करतो. श्री स्वामी समर्थांनी सर्वावर प्रेम केले, मग तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, सर्वच प्राण्यांना भक्तावर त्यांच्या कृपेचा लाभ झाला. हरिभाऊ हरिभाऊ म्हणून मुंबईचे राहणारे असून म्युनिसिपाल्टीमध्ये नोकर होते. हरिभाऊ व त्यांचा मित्र गजानन श्रीधर क्षत्री या दोघांनी मिळून एक व्यापार केला व त्या व्यापारात पुष्कळ तोटा झाला. तसेच अशा प्रसंगाने नोकरी जाणार म्हणून तो चिंतेत होता. पण तसे झाले नाही. उलट त्यांना 8 दिवसाच्या आतच 2000 रुपयाचा नफा झाला. म्हणून यातील रक्कम अक्कलकोट या गावी जाऊन आल्याशिवाय खर्च करायचे नाही त्यांनी असा नवस केला. जर 2000 रुपये नफा झाला तर अक्कलकोटला महाराजाच्या दर्शनास येईन म्हणून त्यांच्या कृपेने आपणास नफा झाला म्हणून ते अक्कलकोटला जाऊन आले. महाराजाचे दर्शन घेत असताना महाराज त्यांना तत्काळ म्हणाले, व्यापार केला, तोटा झाला, मला नवस केला, होता की 2000 रुपये नफा झाला हे ऐकून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यावेळी आपल्या मित्रासह हरिभाऊ, गजानन आणि लक्ष्मण पंडित हे तिघे जण अक्कलकोटला आले. त्यांना झालेल्या नफ्यापैकी 200 रुपये तिघांनी आणले होते. त्या पैशाचे सफेद घेऊन या म्हणून हरिभाऊस हुकूम केला. सुरुवातीस हरिभाऊ या वाक्याचा अर्थ कळेना म्हणून त्यांनी महाराजांना विचारले, सफेद म्हणजे काय? महाराज म्हणाले, सफेद म्हणजे स्वतःचे पाय पुढे केले. तेव्हा हरिभाऊ लक्षात आले की सफेद म्हणजे चांदीच्या पादुका. नंतर तिघेही आज्ञा घेऊन मुंबईस परत आले. हरिभाऊने 200 रुपये घेऊन त्याच्या चांदीच्या पादुका बनवल्या. त्या पादुकावर नक्षीदार वेलबुट्टी काढली. त्या चांदीच्या पादुका घेऊन पुन्हा आपल्या मित्रासह सर्वजण अक्कलकोटला आले. मुंबईहून आलेल्या चांदीच्या पादुका महाराजाच्या पुढे ठेवल्या. त्या पादुकाची सर्वांनी यथासांग पूजा केली. महाराजांनी त्या पादुका स्वतःच्या पायात घातल्यावर त्या पाहून तिघांना फार आनंद झाला व डोळ्यातून आनंदाश्रू येऊ लागले. समर्थांनी त्या पादुका 14 दिवस नित्यनेमाने प्रेमाने पायात घातल्या. श्री समर्थ पादुकांना हे माझे आत्मलिंग आहे, मी ते कोणास देणार नाही. पुढे 14व्या दिवशी नेहमीप्रमाणे हरिभाऊ समर्थाच्या दर्शनास घ्यावयास गेल्यावर महाराजांनी हरिभाऊस जवळ ओढून घेऊन म्हणाले, तू माझा सूत आहेस. तू आपला धंदा व्यापार सोडून बंदर किनाऱ्यावर जाऊन मोठा किल्ला बांधून ध्वज उभी करा व चांदीच्या पादुका मस्तकावर घेण्यास आज्ञा केली. हरिभाऊस ज्याची इच्छा होती तसेच घडत आहे हे पाहून फार आनंद झाला. तो आनंदाने नाचू लागला व स्वामी समर्थ यांच्या नावाचा जयघोष करू लागला. महाराजांनी हरिभाऊस आपली झाटी व कफनी कपडे उशाखाली होते ते हरिभाऊस दिले आणि त्याला सांगितले की आपला सर्व संसार लुटून टाक. दुसरे दिवस आत्मलिंग पादुका व महाराजांनी दिलेले कपडे परिधान करून हरिभाऊ मित्रासह मुंबईस आले.
मुंबईस येऊन श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या आज्ञेप्रमाणे प्रथम आपला संसार लुटवण्याचे काम केले. हरिभाऊच्या अशा वागणुकीने त्यांच्या पत्नीस ताराबाईस फार वाईट वाटले. ती सारखी आपल्या नशिबास दोष देत असे व हरिभाऊस फार त्रास देत असे व सतत भांडण करीत असे आणि हरिभाऊ काहीच विरोध करत नसे. स्वामी सुताचा मठ प्रथम कामाठीपुऱ्यात होता. स्वामी सुतांना वैराग्य प्राप्त झाले. एक वेळा स्वामी सुत दर्शनासाठी अक्कलकोटास आले असता त्यावेळी महाराज राजवाड्यात होते. महाराज राजवाड्यात असताना दर्शन कोणासही मिळत नसे, म्हणून राजवाड्यासमोर स्वामी सुताने दंडवत घातला व आपणास जोपर्यंत महाराजाचे दर्शन होणार नाही तोपर्यंत 3 दिवस तेथेच अन्न पाण्या वाचून तेथेच राहिले. समर्थ स्वतःहून स्वामी सुतास भेटण्यास आले व आत्मलिंग देऊन राजवाड्यात घेऊन गेले. त्या दिवसापासून समर्थाच्या आज्ञेप्रमाणे स्वामी सुतांना राजवाड्यात परवानगी देण्यात आली. स्वामी सुतांनी राजवाड्यासमोर म्हटलेला अभंग. माझा माता तुमचे घरी, म्हणून मी हो आलो द्वारी, आम्हा नको तुमचे काही, स्वामी चरण दावया बाई. स्वामी चरणाचे रज देऊनी तृप्त करा मज, माझी माय आहे आत मज दाखवा त्वरित. पाय सोडून या बाळ, कैसा घालविल काळ, आम्ही जाऊन आत तुमचे काही नाही नेत. प्रेम पाना देऊन सोडा, गात येऊ हो पवाडा, स्वामी सुत म्हणे आई, बाळा भेटवावे बाई. महाराज प्रेमाने स्वामी सुतांना चंदूलाल म्हणून हाक मारीत असत. पुष्कळ लोकांना दर्या किनाऱ्यावर जा म्हणजे मुंबईत स्वामी सुताकडे जाण्यास आज्ञा देत. स्वामी सुतांनी महाराजाच्या आज्ञेप्रमाणे धर्मकार्य सुरू केले. त्यांनी भक्तांना मार्गदर्शन केले व त्यांची संकट निवारण करण्यासाठी महाराजांना साकडे घालू लागले. सतत स्वामी सुत अभंग भजन करण्यात आपला वेळ घालवीत. स्वामी सुत यांनी स्वामी समर्थ महाराजाचा उल्लेख देवाधिदेव असा केला आहे, म्हणजे देवाचाही देव महादेव. स्वामी सुत हरिभाऊ यांना स्वामी महाराजाच्या स्वमुखाने सांगितले की मुला, मी चराचरातून व्यापून आहे. मी वारा आहे, पाणीही मीच आहे. मी अग्नी आहे, आकाशही मीच असून पक्ष्याच्या कंठातून निघालेली शीळही मीच आहे. निरागस बालकाच्या मुद्रेवरचे हास्यही मीच आहे. कधी मी राम झालो, कधी श्रीकृष्ण तर कधी पांडुरंग, कधी गणेश, कधी हनुमान, शिवही मीच आहे. असे स्वामी महाराजांनी सांगून स्वामी सुतांना त्यांच्या रूपात सर्व देवतेचे दर्शन देऊन आपले विश्वविराट रूपही दाखवले होते. स्वामी सुताची भक्ती महाराजावर फार होती. महाराजांचे प्रत्येक शब्द ते शिरसावध मानावयाचे. समर्थांचे भरपूर सेवेकरी होते, परंतु स्वामी सुतावर महाराजांची विशेष कृपा होती. असे होते स्वामी सुत हरिभाऊ. त्यांच्याबद्दल ऐकून आपणा सर्वांना खूप आनंद झाला असेल. आजची कथा आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा आध्यात्मिक नवीन कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.